कसे मुंगाचे डाळचे भजे बनवले ते जुने आज सकाळी सकाळी मस्त एकदम. पण मी कुठल्याही इन्शुरन्समध्ये पैसे भरले नाहीत, काही नाही काही नाही. फ्रॉड कॉल होता तर मी चालत चालत
कोणती? Samsung Galaxy.
Manchurian पण बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आज सकाळी सकाळी लेट उठलो जरा, कारण की रात्री पाऊस खूप जोरात झाला, त्या आवाजामुळे काही झोपच आली नाही. त्यामुळे रात्री एक ते दीड वाजला होता झोपायला. रात्री एक दीडपासून पाऊस लय जोरात सुरू होता. तर चला आता बघू, नाश्ता बिष्टा करतो, देवपूजा करायची बाकी अजून, त्यानंतर आता मंदिरात जायचं बाकी आहे. आमची मिसेस आता स्वयंपाक बनवते, स्वयंपाकात काय बनवते काय माहीत नाही, पण बघू काय भेटते खायला. कोणी काहीतरी नवीन बनवायला घेतलंय घरात, बघा मुंगाचे भजे. अरे वा, एक नंबर काम. हां, तुला आवडतात का?
नाश्त्याला मग
मला पण लय आवडतात मुंग भजी. खातायत सगळेजण आज मस्त मुंग भजी बनवणार.
का
मम्मा तुला खायचा भज्या?
मी मला मला आवडतात.
तू आंघोळ कर पहिले. आवडतात ना, मग आंघोळ कर पहिले जा.
मी दादा कसतो ना खाय.
हो बघा कसे मुंगाचे डाळचे भजे बनवले ते जुने आज सकाळी सकाळी मस्त एकदम, मला खूप आवडतात. एक कालपासून माझ्यासाठी गुलाबजामुन वाचून ठेवलं होतं बघा, जसं तसं ठेवलंय मस्त एकदम फ्रीजमध्ये ठेवलं होतं. मग गला जास्त घासले ना पण काय मामा चालतंय खावा. सकाळ रात्री जो खूप जोरात पाऊस झालाय बघा. आमच्या राहुल दादाची रिक्षा पण इथंच उभी आहे. राहुल दादा मस्त आता रिक्षा साफसफाई करतायत. राहुल भाई, रात्री दोन दीड एक दीड वाजता आला होता तू रिक्षा घेऊन?
बोला. कोण? नाही.
मग कोणाची रिक्षा आली होती रात्री?
काय माहिती.
सफेद लाईट होता.
हा का?
हा काय नाही, रात्री पाऊस जास्त झाला ना, आणि विजा पण कळकळ जोर जोरात, म्हणजे जोरातच पाऊस झाला.
हो.
काल माझी गाडी धुवायची होती, तर गाडी मी तशीच पावसाळ्यात धुवून काढली, मला धुवायची गरज पडली नाही.
पावसाळ्यात धुवून काढली.
मी दाखवेल थोड्या वेळाने. आता चाललोय मी मंदिरात, तर चला मंदिरात जाऊन येतो मस्त. लय मस्त देवपूजा बघा, तुळशीची पूजा करते आई सकाळी सकाळी मस्त. आम्ही पण जाऊन आलो मंदिरात. आई सकाळी कालपासून एक फोन येत होता एच डी एफ सी लाईफचा, की माझा इन्शुरन्स बोलतो दोन हजार सोळापासून आहेत, पण मी कुठल्याही इन्शुरन्समध्ये पैसे भरले नाहीत, काही नाही काही नाही. फ्रॉड कॉल होता, तर मी चालत चालत डायरेक्ट एच डी एफ सी बँकेपर्यंत आलो. <laughs> त्यांना विचारलं, ते बोलता कुठल्याही प्रकारची पॉलिसी नाही बोलता. आता चाललोय रिटर्न. सकाळी आलेला एच डी एफ सीचा फ्रॉड कॉल होता आणि तो मी म्हणजे तो फ्रॉड कॉल मी चेक करण्यासाठी डायरेक्ट एच डी एफ सी ब्रँचमध्ये जाऊन आलो. तुम्ही बघितलं, कारण की कसे माहिती काय, हे लोक फक्त आपल्या म्हणजे जे लोक शिकलेले नसतात किंवा काही लोक असतात की त्यांना अशी फसवणूक करतात. म्हणजे मी आज त्या फ्रॉडपासून वाचलो आहे. तो मला सांगत होता की पन्नास हजार रुपये तुमची पॉलिसी आहे आणि त्या पॉलिसी रिन्यू करायची आहे, तुमची एक लाख चौऱ्याण्णव हजार त्यामध्ये जमा आहेत आणि जमा रक्कम तुम्हाला आता ती भेटणार नाही रिटर्न, किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर मग तुम्हाला पुन्हा पॉलिसी भरायची आहे, रेग्युलर करायची आहे, त्यानंतर तुम्हाला ते पैसे भेटतील असं तो मला सांगत होता. आणि त्याने त्याच्या सिनियरचा पण नंबर दिला बोलण्यासाठी. मी एच डी एफ सी वाल्यांना विचारलं की माझ्या नावाची कोणती पॉलिसी का, त्यांनी स्पष्ट सांगितलं कुठलीही पॉलिसी नाही. तर म्हणजे असे लोकांना फसवणारे भरपूर कॉल असतात. आज माझ्यासोबत झालं आहे हे, <laughs> पण मी त्याला काही जोमानलं नाही आणि त्याचा तो कॉल मी की पुन्हा मी त्याला रिप्लाय पण दिला नाही आणि त्याचा कॉल पण रिसीव केला नाही. तर जरा सांभाळून राहा, कारण की लोक अशी फसवणूक भरपूर करतायत आता सध्या. मला आलेला अनुभव आहे, मी तुमच्यासोबत शेअर केला. तर चला भेटू पुन्हा. दुपारचे वाजला एक, आता मला लागली मस्त भूक, आता करतो मी जेवण. बघा जेवण पण आलंय, चपाती, डाळ आणि गवाराच्या शेंगा. तर चला करतो जेवण. बायको पण समोरच बसली खाता का नाही म्हणून बघण्यासाठी. विश्वास नाही का तुला खाईल म्हणजे तिला वाटतं असं की मीठ कमी का काय कमी ते चेक करण्यासाठी माझ्या बसते.
आम्ही दोघे झुला झुलत होते ना, तेव्हा त्याच्यानंतर पाऊस आला थोडा.
हा
मग त्याच्यानंतर आम्ही बाबूच्या पप्पांना विचारून स- घरी आलो.
हा कुठं खेळत होते?
त्या तिकडं बाबूच्या.
तू दिवसभर नुसता बाहेर खेळत असतो मा. हा
मला तिथे बघायचं आहे, द्या मोबाईल.
ते टीप मोबाईलवर नाही बघायचा, टी व्हीवर बघायचा,
नाही टीव्हीवर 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 नाही चालत
टी व्हीवर बघायचा बोलतोय बाबू. टी व्हीवर बोलतोय तू, टी व्हीवर बघ.
नाही मला नाही बाबू त्याच्यावर.
बाबू तुला कशावर बघायचं आहे?
टीव्ही.
टी व्हीवर बघायचं बघ.
मला पण टीव्ही घ्यायचं. कोणती? Samsung Galaxy. Samsung Galaxy. मग तू कोणती? जिओच आहे.
सुपरमॅन. आ नाही, सुपरमॅन.
जिओ सुपरमॅनची
सुपरमॅनची टी व्ही असते का?
असते असतेच नाही रे बाबड्या, असते रे. सुपरमॅनच्या दुनियेत जाऊन बघ, एक पण टीव्ही नाही भेटणार तुला तिथं.
हा
हम्म. मग चल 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 घरात चल बघा.
कुठं झालेत पण? दोघांची जोडी एकदम भारी आहे का पण. मस्त पाऊस सुरू झालाय बघा आता पण, बघू शकता मस्त वातावरण झालंय आणि पाऊस पण सुरू झालाय.
चल बाहेर. अरे माझ्या चल.
मदेवा मदेवा रे मदेवा मदेवा.
आपल्याला आंघोळ.
नेपाळला मग
नेपाली का हे?
नाही मा कोणतरी कंट्री आहे तू जाणार तरी पाहिले.
तिथे कुठे जाऊ अंधारात, एवढ्या अंधारात कुठे जाऊ?
आ मग तुला काय आवडतं ग?
धबधबा.
काय बनवणार आज जेवायला संध्याकाळी?
खिचडी.
खिचडी. आज काय तुला दुसरं भेटत नाही का? लय दिवसातून बनवतो आज खिचडी ना. हा लय दिवस झाले मी खिचडीच खाल्ली नाही आज. आज मी खिचडी खाऊ मस्त. काय
खिचडी खिचडी. आज खिचडी या जेवायला आमच्याकडे.
दोन तीन दिवसापासून म्हणजे खिचडी खायचं मूड झालंय, परंतु तुमचा राज घरी गेला आहे त्यामुळे आमची खिचडी खायची इच्छाच नाही आहे. राज असला ना की मग राजबरोबर खिचडीसोबत काहीतरी आणतंय खायला. संध्याकाळी बघू काहीतरी आणावं लागेल. म्हणजे एक तर मंचुरन मंचुरन खा मंचुरन मग मंचुरन खाऊ आज संध्याकाळी मस्त.
खिचडी.
साहेब तुम्ही इथं
दिसतोय.
आ काय धुताय काय ते बघा, त्या दिवशी खेळणे आणले ते मी त्याची साफसफाई करताय आमचा ओम. झाले का साफ?
नाही नाही
हा कुठं गेला होता एवढा टाइम झाला तू?
खरंच होता नाही बाहेर.
घरात कुठं खेळत होता? हा कुत्रा का मागे लागतो काही समजत नाही मला.
नाही येडा कुत्रा पण येडा त्याला लागलाय ना,
हा कुठं लागलंय? हा काय लागलंय बे?
ते बघा इकडं लागलंय.
काही नाही लागलंय.
तो ना हमला करतो ना, मग तेव्हा त्याला
हा काय करतो?
त्याला तो हमला करतो ना, मग त्याला लागतो.
हा कोणावर हमला केला त्याने?
अरे तेव्हा कुत्र्याला नाही करता का, तेव्हा ते तो रडतो, त्याला लागतो.
काय? हा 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 हो का? अरे लय पाणी सांडू नको मा,
बघ झालं.
जास्त पाणी सांडू नाही बेटा.
हे बघ मला खीर पण भेटली होती लंबी,
हम्म कुठे भेटली ती?
नाही भेटली होती कुठेतरी.
हम्म उठा ठेवी नुसता काहीतरी उठा ठेवी करत असतो, म्हणजे त्याला खेळायला जास्त आवडतं.
बाप्पा हे अजून एक नाही आणि साईने दोन नाही होते, हे अजून एक नाही मच्छी.
हा कुठं टाकली मग?
ते काय गायब झाली.
बरं जाऊ दे, उद्यापासून शाळेत जायचं आहे का?
नाही
मग कोण जाईल शाळेत?
तुम्ही
बघा आता मी शाळेत जाईल म्हणतो, उद्यापासून शाळेत टाकावं लागेल, कारण की शाळा सुरू झाल्यात ना आता, त्यामुळे आता शाळा तर जावं लागेल, जावं लागेल बाई. नाही गेला तर मग तुला माहिती आहे आपलं काम काय तर कसा.
काय काय
हम्म एकदमच आता ठेवून द्यायचं सगळं. हा आणि शाळेत उन्हात काय बनवते बायको बघू. हे काय?
कांद्याची चटणी आहे आणि खिचडी.
अरे कांद्याची चटणी काय बनवली मग?
बापांना.
अरे देवा, बायकोने मस्त कांद्याची चटणी बनवायला घेतली आणि खिचडी पण आहे. तर चला जेवताना बघू. संध्याकाळचे वाजलेत आत्ता आठ. आम्ही मी आणि ओम चाललोय आता काहीतरी घ्यायला ओमला. तर बघू काय घेतो ओम तर आज. काय घ्यायचं तुला?
आम्हाला घ्यायचंय
चल बघू. बाहेर जाऊन आणले आज मंचुरियन. ओमला पाहिजे होते मंचुरियन, त्यामुळे मंचुरियन आणलेत खायला. तर चला आम्ही आता मंचुरियन आणलेत ओमला खायला, आम्हाला पण खायचे आहेत आणि जेवायला पण वाढले. बघा आज बनवली एक खिचडी आणि कांद्याची चटणी आणि चपाती. तर चला मी करतो जेवण. मंचुरियन पण आहे बघा. चला मग संध्याकाळ मित्रांनो झालंय माझं आता जेवण मस्त. आता ब्लॉग करतो एंड. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. याची तयारी करायची उद्यापासून, या शाळेत नाही दुसऱ्या शाळेत. हम्म? चल जा मग आता.